श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे swami seva marg या यूट्यूब चॅनलवर. तर आज चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहण हे चंद्रग्रहणाचा स्पर्श हा 9:57ला होणार आहे आणि चंद्रग्रहण हे रात्री 1:27 चंद्रग्रहणाचा मोक्ष आहे. आता चंद्रग्रहण हे उत्तर रात्री संपत आहे, कारण उत्तर रात्री चंद्रग्रहण हे 1:30 वाजता म्हणजे 1:27 तेथे संपत आहे. पण चंद्रग्रहण संपल्याबरोबर प्रत्येकालाच काही गोष्टी त्याच वेळेला करता येत नाहीत, कारण उत्तर रात्र असल्यामुळे आपल्याला चंद्रग्रहण संपल्याबरोबर काय करावे तर त्या गोष्टी तिथे करता येणार नाहीत. तर उद्या सकाळी उठल्याच्या नंतर काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर अगोदर येतील आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, उद्या सकाळी उठल्यावर आता 1:27ला ज्यांना ग्रहण संपल्याच्या नंतर स्नान करणं शक्य असेल ते स्नान करू शकतात, पण आपण त्यानंतर स्नान करून आपल्याला त्यावेळेला काही देवपूजा करता येणार नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 8 सप्टेंबरला सकाळी उठल्याच्या नंतर, तर 8 सप्टेंबरला सकाळी उठल्याबरोबर अगोदर आंघोळीच्या स्नानाच्या अगोदरचे जे काही कामे असतील ते कामे करून घ्यावे आणि त्यानंतर तुमच्याकडे जर गंगेचं पाणी असेल तर आंघोळीमध्ये थोडंसं गंगेचं पाणी टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी आणि आंघोळ झाल्याच्या नंतरच आपण जे काही चहा म्हणजे आपण जे काही नाश्ता वगैरे करतो ते सर्व करावा. पण बघा, कोणत्याही एका व्यक्तीने स्नान झाल्याच्या नंतर आपले जे देवघर आहे त्या देवघरातल्या देवांच्या अगोदर पूजा करून घ्यावी, कारण देवघराचं सुद्धा आपण जे काही चंद्रग्रहण लागलेलं असतं ते आपल्याला काढायचं असतं, म्हणजे देवघरातली देवांची पूजा पण करायची असते. आणि सर्व घर झाडून आणि गोमूत्र थोडंसं पाण्यात टाकून संपूर्ण घर पुसून घ्यावे आणि त्यानंतर तुम्ही चहा वगैरे मग नंतर घेऊ शकता स्नान झाल्याच्या नंतर. आणि स्नान पूर्ण डोक्यापासूनच करायचं आहे, मग पुरुष आणि स्त्रियांनी दोघांनी पण. आणि जर लहान मुले आहेत, आजारी व्यक्ती आहे, त्यांना एवढ्या लवकर स्नान जमत नसेल तर आजारी व्यक्तीसाठी आणि लहान लेकरासाठी एवढे काही नियम नसतात, कारण जर तुमचं शरीरच काम करत नसेल तर काय, आणि लहान लेकरांना तर कुठलेच नियम नसतात. ते तर आपण म्हणतो ना, लहान लेकरू म्हणजे देवाचा जीवच समजला जातो, त्याला कुठलेच नियम हे लागू होत नसतात.
आता गर्भवती स्त्रियांनी सुद्धा उठल्याबरोबर सकाळी लवकर अगोदर स्नानादी करून नंतरच चहा वगैरे नाश्ता करायचा आहे. आता ही गोष्ट इथपर्यंत बरोबर आहे. आणि तुम्ही जे अंगण आहे आपलं, ते अंगण अगोदर झाडून तेथे तुम्ही जे सडा टाकत असाल, पाणी टाकत असाल ते टाकून घ्यायचं. फरशी असेल तर फरशी पुसून घ्यायची आणि तुमच्या घरातली सुद्धा फरशी तुम्हाला गोमूत्र टाकूनच शिंपडूनच पुसायची आहे. आणि सगळीकडे घरामध्ये असं थोडं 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 गोमूत्र टाकायचं, म्हणजे सर्व घराचं शुद्धीकरण होतं. कारण आपण आपलं जे काही चंद्रग्रहणाचं सूतक लागलेलं असतं ते सूतक सगळं आपल्यातून शुद्ध होतं आणि ते सूतक निघून जात असतं. तर अशा प्रकारे आपल्याला ही तर स्वच्छताच्या बाबतीत, पवित्राच्या बाबतीतलं झालं. तर आता दान काय करावं? आता मुख्य गोष्ट दानाच्या विषयीची. आता ज्यांच्या घरी जर कोणी दान घेण्यासाठी येत असेल तर त्या स्त्रियांना किंवा त्या महिलांना, पुरुष कोणी येऊ, त्यांना वापस पाठवायचं नसतं. जे चंद्रग्रहण झाल्याच्या नंतर बघा, गावात तर ती परंपरा चालूच असते. चंद्रग्रहण सुटलं की लोके येतात कोणीतरी सकाळी दान मागण्यासाठी आणि त्यांना दान हे दिल्याच्या नंतर खरंच आपलं पुण्य हे अगणित होत असतं. तर ते दान द्यायचं, तर ते दानामध्ये काय द्यावं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. जे काही तुम्ही धान्याचं दान देसाल त्याला अतिशय असं महत्त्व आहे. मग ते गहू असो, तांदूळ असो किंवा डाळी असो. मग त्यात विशेष महत्त्वाचं दान म्हणजे तांदूळ समजलं जातं, कारण चंद्र हा पांढऱ्या रंगाचा आहे आणि तांदूळ आणि साखर हे सुद्धा पांढऱ्या रंगाचे आहे. त्यामुळे आपण जर तांदूळ किंवा साखर दान केलं तर आपल्या पत्रिकेतील जो चंद्रग्रह आहे तो मजबूत होतो आणि चंद्राचं बळ हे आपल्या पाठीशी असतं. बघा, बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये चंद्रबळ हे जास्त नसतं, कमी असतं, म्हणून त्यांना बऱ्याच परेशानीचा सामना करावा लागत असतो. म्हणून तर आपल्याला ज्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्रबळ असेल त्यांनी साखर आणि तांदूळ आणि प्रत्येकाने जरी दिल्या तरी चंद्राचा आशीर्वाद हा सर्वांना मिळत असतो. मग तुम्ही गहू, ज्वारी, डाळी ह्या पण दान करू शकतात. पण आपल्याला दान करण्याचं काय टाळायचं आहे, तर दान करण्याचं आपल्याला तेल आणि तूप आणि मीठ ह्या तीन वस्तू दान करायच्या नाही आहेत. लक्षात घ्या, तेल, तूप आणि मीठ म्हणजे जे द्रव पदार्थ आहेत ते दान करायचे नाही आहेत आपल्याला. आणि त्याचबरोबर पितृपक्ष पितरपाटीसुद्धा सुरू होणार आहे, त्यामुळे पितरपाटीत काही दानालासुद्धा विशेष असं महत्त्व असतं. आणि चंद्रग्रहण संपल्याच्या नंतर दान केलेलं याला एक विशेष आणि वेगळं असं महत्त्व असतं. आणि ह्या चुका टाळायच्या आहेत. बघा, स्नानाच्या अगोदर आपल्याला काही खायचं नाही आहे, पाणीसुद्धा घ्यायचं नाही आहे आणि घर स्वच्छ करायचं आणि घरात गोमूत्र टाकून सगळीकडे किंवा गंगेचं पाणी थोडं थोडं शिंपडून घरी स्वच्छ करून घ्यायचं. डोक्यासहित सर्वांनी या दिवशी स्नान करायला हवं. आणि त्याचबरोबर आणि तुमच्याकडे जे काही वस्त्र असतील ते वस्त्रसुद्धा दान करावे, पण वस्त्र हे नवे कधीच नवीन वस्त्र दान करायचे नसतात. ग्रहण संपल्याच्या नंतरची गोष्ट. तर जुने वस्त्र जर आपण दान केले तर आपल्या मागची जी काही शनी असेल ती शनी ही जात असते, म्हणून जुने वस्त्र हे दान करायचे असतात, नवीन वस्त्र दान करायचे नसतात. आणि या दिवशी बघा शक्य असल्यास चंद्रग्रहणाची करसुद्धा मानली जाते, म्हणून एवढे दिवस आपल्याला शुभ कार्य हे थांबवायचे आहेत. आणि कर्क राशी, वृश्चिक राशी आणि त्याचबरोबर कुंभ राशी आणि मीन राशी यांनी तर ग्रहण पाहायचं नाही आहे, त्यांच्यासाठी अशुभ असं फळ आहे. आणि 15 दिवस कुठलंही शुभ कार्याला सुरुवात या चार राशींच्या लोकांनी करायची नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.